हे बघा, जरी तुम्हाला हा एवढा मोठा दिसत जरी असला ना, पण हा खूप लाईट वेट असतो. मी सहजगत्या एका हातात त्याला घेऊ शकते. पूर्ण दगडाची फिलिंग येते याला बघितल्यावर. ह्या तुम्ही रेस्टॉरंट असेल, कॅफे असतील किंवा आपल्या घराचा आउटसाईडचा एरिया असेल, पोर्च असेल, त्या ठिकाणी तुम्ही याला पेस्ट करून यूज करू शकतात. बऱ्याच हॉटेल्समध्ये हे जेव्हा लावलं जातं ना, तेव्हा पूर्ण दगडाची भिंत असल्याची फिलिंग येते. बघा किती फ्लेक्झिबल आहे, तुम्ही कसंही करा, काही करा, याला तुटतही नाही आणि काही होतही नाही. हे वॉटरप्रूफ तर आहेच. आता हे बघा, हे आहेत पॉलिग्रॅनाइट शीट. म्हणजे जे घराला जे कलरिंग करतात त्याच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. कलरिंग न करता तुम्ही डायरेक्टली हे प्लास्टरवर पण लावू शकतात. म्हणजे तुम्हाला पुट्टी, प्रायमर, कलरिंग वगैरे ह्या बाकीच्या प्रोसेस करायची गरज नाही. डायरेक्टली तुम्ही प्लास्टरवर, रफ प्लास्टर जरी असलं तरी तुम्ही हे शीट लावू शकतात. त्याच्यात खर्चामध्ये बऱ्याचपैकी म्हणजे प्रमाणात घट होते, कारण की तुमचा प्लास्टरचा पुढचा सगळा खर्च वाचतो.
बरोबर.
शिवाय त्या कमी खर्चामध्ये तुम्हाला घराला एक ग्रॅनाइट लावल्यासारखं लुक येतं. आणि हे फोल्ड पण होतात, म्हणजे पाहिजे त्या इथून कट करून तुम्ही लावू शकता. डिझाईन पाहिजे त्याप्रमाणे कट करून तुम्हाला आकार देता येईल. शिवाय हे आहे सेल्फ ॲडेसिव्ह, म्हणजे बॅक साईडला हा जो स्टिकर आहे हे काढून तुम्ही डायरेक्टली ते पेस्ट करू शकता वॉलमध्ये. आणि याचं पेस्टिंग एवढं छान आहे की तुम्ही नंतरून दोन माणसांनी ओढायचा प्रयत्न जरी केला तरी हे निघणार नाही.
आत्ता माझ्यासोबत आहेत मॅडम, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. एकंदरीत व्यावसायिक संधी कशी निर्माण होणार आहे आणि तुमच्या घराचा खर्च देखील कसा कमी करता येणार आहे, या दोन प्रमुख बाबीकडे या ठिकाणी आपण आता लक्ष तुमचं आकर्षित करणार आहे. तर आता चर्चेला सुरुवात करूयात. मॅडम, तुमचं उद्योग भरारी परिवारामध्ये स्वागत आहे. प्रेक्षकांना आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी दीपाली महाजन, स्वामी पॉलिग्रॅनाइट इथे तुमचं स्वागत आहे.
आता मॅडम, पहिलं तर एक तर सांगा की आता हे या ठिकाणी आपण बसलो होतो ऑफिसमध्ये, हे पूर्ण जे स्ट्रक्चर आपण पाहतोय हे कशाचं स्वरूप आहे?
ते बघतायत सर तुम्ही, हे आपले पॉलिग्रॅनाइट शीट आहेत लावलेले. इव्हन आमच्या ह्या फर्निचरला जे लावले टेबलला पण हे पण पॉलिग्रॅनाइट शीटच आहे. इकडे तुम्ही बघू शकतात हे WPC panels आहेत, प्यू स्टोन आहेत. म्हणजे हे सर्व मटेरियल असं आहे की तुम्ही घरासाठी, घराच्या इंटेरियरसाठी याचा यूज करू शकता.
अच्छा, आता हे आपण म्हणतोय की पर्याय म्हणून आता नवीन आलंय आणि मागील काही दिवसापासून आता हे लोक वापरतायत. याच्या अगोदर लोक काय वापरत होते आणि हा पर्याय आलाय तर याच्यामध्ये फायदा काय होतोय?
आता तुम्ही जर बघायला गेले, आधी आपण घराला कलरिंग वगैरे करत होतो, कलरिंग केलं जायचं. पण कलरचं कसं असतं, एक जर भिंत ओली असली किंवा पावसाळ्यामध्ये ते ओल येते घराला, भिंतींना, आणि त्याच्याने कलर निघतात, तर त्या ठिकाणी तुम्ही ह्या पॉलिग्रॅनाइट शीटचा योग्य प्रकारे वापर करू शकतात. म्हणजे तुम्ही डायरेक्टली हे त्या ठिकाणी वापरू शकता जिथं भिंतीला ओल असते. ह्या शीटला कशाचाही त्याच्यावर परिणाम होत नाही. म्हणजे भिंतीला ओल असली तरी त्याचा काही खराब होत नाही किंवा इव्हन त्याला कीड लागत नाही, पाण्याने ते फुगून येत नाही, कारण की हे वॉटरप्रूफ आहे. तुम्ही इव्हन त्याला पाण्याने जरी धुवून काढलं तरी चालतं. तसंच आपण सनमायकाच्या ऐवजी हे तुम्ही टेबलला किंवा इतर जे फर्निचर आहे तुमचं घरातलं त्याला हे तुम्ही सहजतेने वापरू शकता. त्याच्याने काय होतं, याची थिकनेस आहे आपली 2.5 mm.
तर हे थोडं रफ रफ मटेरियल आहे, जास्त काळ टिकतं हे, याला कीड लागत नाही.
अच्छा.
मगाशी म्हटल्याप्रमाणे हे वॉटरप्रूफ आहे, स्क्रॅच रेजिस्टंट आहे आणि टेम्परेचर रेजिस्टंट आहे. त्याच्यामुळे याला लाईफ खूप छान आहे.
अच्छा.
म्हणजे इव्हन आपलं 20-25 वर्ष या जर भिंतीला लावलेलं असेल तर त्याला काहीही होत नाही.
म्हणजे आयुष्य जास्त आहे.
हो. आणि अजून त्याच प्रकारे जे काही आपले WPC items आहेत.
नाही, आता याच्यामध्ये मला प्रकार सांगा किती पूर्णपणे.
हां.
आता आपण घरामध्ये इंटेरियर डिझाईन करतो, जसं सांगितलं मार्बल शीटला पॉलिग्रॅनाइट शीट पर्याय आहे, याच्यामध्ये मला पूर्ण प्रकार सांगा किती.
हां. मी आता तुम्हाला आपले जे काही एक एक प्रॉडक्ट्स आहेत त्याच्याबद्दल माहिती देते, बघूयात आपण. आता हे बघा, हे आहेत पॉलिग्रॅनाइट शीट. म्हणजे जे घराला जे कलरिंग करतात त्याच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. कलरिंग न करता तुम्ही डायरेक्टली हे प्लास्टरवर पण लावू शकतात. म्हणजे तुम्हाला पुट्टी, प्रायमर, कलरिंग वगैरे ह्या बाकीच्या प्रोसेस करायची गरज नाही. डायरेक्टली तुम्ही प्लास्टरवर, रफ प्लास्टर जरी असलं तरी तुम्ही हे शीट लावू शकतात.
आता ही जी शीट लावली डायरेक्ट प्लास्टरवर लावली तुम्ही?
हो, ही आपण डायरेक्ट प्लास्टरवर लावलेली आहे. याला आपण म्हणजे दुसरं काही केलेलं नाहीये. तुम्हाला प्लेन सरफेस पण नाही म्हणत मी, एक रफ प्लास्टर जरी असलं ना तरी याच्यावर ते खूप छान पेस्ट होतं.
एकंदरीत आपला खर्चामध्ये बचत होणार आहे.
हो, नक्कीच. याच्यात खर्चामध्ये बऱ्याचपैकी म्हणजे प्रमाणात घट होते, कारण की तुमचा प्लास्टरचा पुढचा सगळा खर्च वाचतो.
बरोबर.
शिवाय त्या कमी खर्चामध्ये तुम्हाला घराला एक ग्रॅनाइट लावल्यासारखं लुक येतं, मार्बल लुक येतं, घराला मार्बल लुक येतं. त्याच्यामुळे जे कमी खर्चामध्ये खूप छान तुम्हाला प्रॉडक्ट मिळतोय.
आता याचं जर वजनाचा जर विचार केला तर साधारण वजन किती येईल?
याचं वजन जाईल सर एक 8 बाय 4चं शीट आहे हे. थोडक्यात त्याची साईज झाली 8 बाय 4 आणि त्याचं वेट जातं 13 kg पर्यंत. म्हणजे वजन तेवढं नाही, विशेष नाहीये ते वजन.
13 किलो. एक व्यक्ती सहजरित्या हाताळू शकतो.
हो.
अच्छा. आणि याचा जर मार्बल शीटचा जर विचार केला तर तुलनेने वजन किती भेटतं आपल्याला?
मार्बल शीटचं वजन हे जर बघितलं तुम्ही, म्हणजे ओरिजिनल जो मार्बल असतो तो खूप हेवी असतो.
बरोबर.
त्या मानाने हे त्याच्यापेक्षा खूपच हलकं झालं, ते 40-50 kg पर्यंत जात असेल.
बरोबर. एकंदरीत भिंतीचं वजन पण आपल्याला कमी होतं यामुळे.
हा, हेवीनेस कमी होऊन जातो आपल्या भिंतीचा.
अच्छा, बरोबर. एक तर पेंट पुट्टी करायची गरज नाही, तो आपला खर्च कमी होणार आहे. डायरेक्ट आपण प्लास्टरवर चिटकू शकतो. मार्बल शीटच्या तुलनेत वजन देखील कमी आहे. आता मला एक सांगा मॅडम, याच्यामध्ये आता ह्याची फिनिशिंग अगदी मार्बल शीट सारखी, या आता या पॉलिग्रॅनाइट शीटमध्ये आपल्याला किती प्रकार पाहायला मिळतील?
हे जे काही आपलं पॉलिग्रॅनाइट शीट आहे सर, हे 8 बाय 4च्या शीटमध्ये तुम्हाला व्हरायटी ऑफ डिझाईन्स मिळतील. म्हणजे याच्या जवळजवळ आपल्याकडे सध्या तर 30 ते 40 याच्यामध्ये डिझाईन आहेत. प्लस याच्यामध्ये जे काही डिजिटल प्रिंट आली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 20 ते 30 डिझाईन्स मिळतील. म्हणजे कमीत कमी 50-60 प्रकारचे वेगवेगळे कलर डिझाईन तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये.
बरं, आता हे दुसरं म्हणजे अगदी इन्स्टॉलेशनची जी पद्धत आहे ती कशी आहे?
हे इन्स्टॉलेशनही करायला खूप सोपं आहे. ज्यांनी आधी कधी कार्पेंटरचं काम केलेलं आहे किंवा सनमायकाचं काम केलेलं आहे ते लोक सहजतेने हे घराला लावू शकतात. म्हणजे आज जे काही कार्पेंटर आहेत किंवा ज्यांनी हे काम केलेलं असेल किंवा नसेल तरी त्यांना सुद्धा हा एक उद्योगधंदा मिळू शकतो. किंवा जे कार्पेंटर आहेत ना त्यांनाही अजून एक नवीन ऍडिशन झालं त्यांच्यासाठी कामासाठी की ते पॉलिग्रॅनाइटची शीट सहजतेने लावू शकतात. याला फक्त तुम्ही हे जे काही बॉन्ड आहेत आपले नेल ग्लू, तर याच्याने तुम्ही अप्लाय करू शकता. आणि शिवाय याला बॅक साईडला तुम्हाला सनमायका वगैरे लावायची गरज नाही आहे, त्या वॉलला तुम्ही लावू शकता.
हे झालं पॉलिग्रॅनाइट शीटचं. आणखी कुठले प्रॉडक्ट आहेत मॅडम?
ओके, नेक्स्ट प्रॉडक्ट आपण बघूया आपले चारकोल लुवर्स.
आता याचा उपयोग काय?
चारकोल लुवर्स मध्ये जवळजवळ 3 ते 4 टाईप आहेत. म्हणजे हे जे बघताय तुम्ही 5.5 इंच विड्थ वाले, 1 फूट विड्थ वाले आणि एक 2 बाय 8चं शीट, असे जवळजवळ 2 ते 3 टाईप आहेत. हे बघा, 1 फूट विड्थ येणार, 9.5 फीट लांबीला येणार. आणि ह्या सगळ्या प्रॉडक्टचा वापर जो काही आहे ना तो हायलाईटसाठी केला जातो, वॉल हायलाईटसाठी.
वॉल हायलाइट.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 3 साईडला आपलं हे पॉलिग्रॅनाइट शीट लावतायत आणि एखादी वॉल तुम्हाला जरा वेगळी करायची असते, टीव्ही युनिट असो, तुमचं सोफ्याची बॅक साईड असो, तर त्यावेळेस तुम्ही ह्या चारकोल लुअर्सचा यूज करू शकता.
बरोबर. जसं की इथं पाहायला कुठे मिळेल आपल्याला?
हो, आपण ह्या ठिकाणी लावलेले आहे. त्याचप्रमाणे अजून वॉल हायलाईट करण्यासाठी तुम्ही हे WPC जे काही पॅनल्स आहेत ना याचाही वापर करू शकतात. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला व्यवस्थित कलरची व्हरायटी मिळेल. काही मार्बल लुकमध्ये पण आहेत, काही मॅट फिनिशमध्ये पण आहे, वुडनमध्ये आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही WPC panels wall हायलाईटसाठी use करू शकता. त्याच प्रकारे अजून आपल्याकडे जर बघितलं तुम्ही तर ग्लास टाइल्स पण आहेत, जे 1 फीट बाय 1 फीट मध्ये ग्लास टाइल्स आपल्या अवेलेबल आहे. याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकतात किती भरपूर व्हरायटी आपल्याकडे आहे ग्लास टाइलची. आणि हे आहेत 1 फीट बाय 1 फीट मध्ये याची साईज येणार. आणि हे फोल्ड पण होतात, म्हणजे पाहिजे त्या इथून कट करून तुम्ही लावू शकता, डिझाईन पाहिजे त्याप्रमाणे कट करून तुम्हाला आकार देता येईल. शिवाय हे आहे सेल्फ ॲडेसिव्ह, म्हणजे बॅक साईडला हा जो स्टिकर आहे हे काढून तुम्ही डायरेक्टली ते पेस्ट करू शकता वॉलमध्ये. आणि याचं पेस्टिंग एवढं छान आहे की तुम्ही नंतरून 2 माणसांनी ओढायचा प्रयत्न जरी केला तरी हे निघणार नाही, एवढं छान त्याचं पेस्टिंग होतं. आणि याच्यात भरपूर व्हरायटी आहेत. ग्लास टाइल्समध्ये जवळजवळ आपल्याकडे 10 ते 15 प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईन आहेत. आणि शिवाय ज्यावेळेस आपण या घराला, आपल्या हॉलला ह्या ग्लास टाइल्स लावतो ना, तेव्हा आपल्या घराला एक प्रीमियम लुक तयार होतो किंवा आपला जो स्पेस असतो घराचा एक तो थोडासा मोठा वाटतो आहे त्याच्यापेक्षा आणि प्रीमियम लुक येतो घराला. हे बघा, जरी तुम्हाला हा एवढा मोठा दिसत जरी असला ना, पण हा खूप लाईट वेट असतो. मी सहजगत्या एका हातात त्याला घेऊ शकते.
अच्छा.
पूर्ण स्टोन असेल असं तुम्हाला वाटेल, हा पूर्ण दगडाची फिलिंग येते याला बघितल्यावर. ह्या तुम्ही रेस्टॉरंट असेल, कॅफे असतील किंवा आपल्या घराचा आउटसाईडचा एरिया असेल, पोर्च असेल, त्या ठिकाणी तुम्ही याला पेस्ट करून यूज करू शकतात.
अच्छा, याच्यामध्ये प्रकार किती?
याच्यात अजून तुम्हाला वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन अवेलेबल होतील. हे बघा, इकडं आहेतच आपले बऱ्यापैकी सॅम्पल्स ते पण ठेवलेले. एक व्हाईट स्टोन जो असतो ना तो पण आहे आपल्याकडे.
हा व्हाईटमध्ये आहे, याच्यात ग्रे कलर आहे, light grey, dark grey, black colour असे वेगवेगळे स्टोन आहेत आपल्याकडे. आणि शिवाय हे वॉटरप्रूफ तर आहेतच आणि हा प्रॉडक्ट आपला एक्सटेरियरला पण वापरला जातो आणि इंटेरियरसाठी पण वापरला जातो. बऱ्याच हॉटेल्समध्ये हे जेव्हा लावलं जातं ना तेव्हा पूर्ण दगडाची भिंत असल्याची फिलिंग येते.
याच्यामध्ये साईज किती मॅडम याची?
याची साईज येणार तुम्हाला 2 बाय 4 फीट.
अच्छा, ही कंपल्सरी इतकी साईज असते?
हो, याच्यामध्ये अजून आपण काही मोठ्या साईजमध्ये पण अवेलेबल करून देऊ शकतो.
अच्छा, रिक्वायरमेंटनुसार.
हो, आहेत आहेत.
बरं, याच्या व्यतिरिक्त कुठले प्रोडक्ट आणखी?
हा, याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याकडे आहेत हे 3D panels आहेत. याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन्स पण अवेलेबल होतील. याची साईज जाते 20 इंच बाय 20 इंच. आणि हे बघा, हे सिलिंगला सुद्धा यूज केलं जातं, वॉलसाठी पण यूज केलं जातं. याच्यात दोन कलरचं कॉम्बिनेशन करून तुम्ही वॉल हायलाइट्स करू शकतात. हे पण वॉटरप्रूफ आहे, PVC material आहे हे. आपला अजून एक प्रॉडक्ट आहे तो म्हणजे लॅमिनेट फ्लोरिंग स्टिकर्स. हे बघा, आता हे जे काही लॅमिनेट फ्लोरिंग स्टिकर्स आहेत, जे तुम्ही टाइल्स लावतात घराला, जर ती टाइल्स जरी फुटली असेल तर ती पूर्ण काढणं, दुसरं लावणं, त्याच्यापेक्षा डायरेक्टली हे तुम्ही त्याच्यावर लावू शकतात. दुसरं म्हणजे जर तुमचं कन्स्ट्रक्शन चालू असेल तर तुम्हाला टाइल्स वगैरे बसवायची गरज नाही. तुम्ही सरळ प्लेन कोबा केला आणि त्याच्यावर हे जर लावलं तर याच्यातही तुमची खर्चाची बचत होऊ शकते. याच्यात वेगवेगळ्या साईजेस, वेगवेगळे कलर्स आपल्याला बघायला मिळू शकतात. सगळे वुडनमध्ये आहेतच, वुडनमध्ये पण वेगवेगळे कलर आहेत. शिवाय हे अँटी स्किटिंग आहे, याच्यावरनं पाय घसरणार नाही. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला हे साफ करायलाही खूप सोपं आहे. मॉपने सहजगत्या तुम्ही पुसू शकतात. हाही याचं जे सरफेस आहे तो वॉटरप्रूफ आहे. यालाही 10 ते 15 वर्षापर्यंतची लाईफ आहे. याच्याने तुमचा घरचा जो स्टाईलचा जो खर्च आहे तो हमखास कमी होणार आहे. याच्यात साईजेस ह्या कस्टमाइज साईज असतात, पण वेगवेगळे कलर्स मात्र तुम्हाला वुडनमध्ये अवेलेबल होतील. आता हा बघा, हा एक कलर आहे. अजून तुम्ही एक प्रॉडक्ट बघू शकता आपल्याकडे. हे जे काय आहे ना, हे फॉक्स सॉफिट पॅनल आहे, जे सिलिंगसाठी आणि वॉलसाठी याचा यूज केला जातो. बघा किती फ्लेक्झिबल आहे, तुम्ही कसंही करा, काही करा, याला तुटतही नाही आणि काही होतही नाही. हे वॉटरप्रूफ तर आहेच. शिवाय हे मी जे तुम्हाला ज्याप्रमाणे म्हटली, हे सिलिंगसाठी आणि वॉलसाठी तुम्ही लावू शकतात. आणि ऍप्लिकेशनसाठी फक्त बॉन्डने सुद्धा अप्लाय केलं, वॉलला लावलं तरी चालतं. म्हणजे तुम्ही सिलिंगला सुद्धा बॉन्डने सुद्धा लावू शकतात. किंवा मग तुम्हाला जर अल्युमिनियम स्ट्रक्चर करून त्याला त्यात लावायचं असेल तर तसंही करू शकतात तुम्ही. याच्यात दोन टाईपने आपण ऍप्लिकेशन करू शकतात. याच्यातही वेगवेगळे कलर्स आहेत आपल्याकडे आणि कमी खर्चात तुम्ही सिलिंगला छान लुक देऊ शकतात हे प्रॉडक्ट वापरून. हे लॅमिनेट्स आहेत, म्हणजे ज्यांना स्ट्रक्चर नकोय, प्लेन कलर्समध्ये आहे, एक सेटल कलर पाहिजे असेल तर हे लॅमिनेट्स आहेत. याची पण साईज 8 बाय 4 असते आणि याची थिकनेस आहे 1.5 mm. म्हणजे जर तुम्हाला फर्निचरसाठी पाहिजे असेल तर ह्या लॅमिनेटचा खूप बेस्ट वापर करता येईल तुम्हाला. कॉम्बिनेशन, वेगवेगळ्या कलरचं कॉम्बिनेशन करून तुम्ही याचा वापर करू शकतात. आहे त्या जुन्या फर्निचरवर जरी तुम्ही हे पेस्ट केलं तरी एक छान लुक तयार होईल. तुमच्या किचन ट्रॉलीला, वॉर्डरोबला, तुमच्या सोफ्याला याचा वापर तुम्ही करू शकतात आणि खूप छान त्याला लुक येईल याच्याने.
कमी खर्चामध्ये तुमचं जुनं फर्निचर सुद्धा नवीन दिसेल याच्यामुळे. मी जे काही तुम्हाला सर्व प्रॉडक्टची माहिती दिली, आता हे सर्व प्रॉडक्ट्स आपले असे आहे की तुम्ही घराला त्याचं कमीत कमी खर्चामध्ये एक चांगला लुक देऊ शकतात, प्रीमियम लुक देऊ शकतात, त्याच्यात तुमचा भरपूर खर्च वाचू शकतो. आता जसं एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला आता हे आपलं टीव्ही युनिट दाखवते. याच्यात आपण प्लायचा वापर फक्त जर एवढा बघितला तर इथं केलेला आहे. तुम्हाला वॉलला डायरेक्टली तुम्ही हे पॉलिग्रॅनाइट शीट आणि WPC panels लावलेले आहे. म्हणजे तुमचं कितीतरी पटीने इथं खर्च वाचतो आणि कमी खर्चामध्ये जवळजवळ 60% कमी खर्च लागतो आणि कमी खर्चामध्ये तुम्ही एवढं सुंदर असं टीव्ही युनिट बनवू शकतात. तर आपले हे सगळ्या प्रॉडक्ट्स आहेत तसेच याला की लाईफ खूप छान आहे, प्रीमियम लुक आहे आणि खर्च खूप कमी आहे.
आता मॅडम, हे तुम्ही प्रॉडक्टबद्दल सांगितलं, परंतु आमच्या चॅनलचा मुख्य उद्देश आहे की अनेक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. तर आता बिझनेसच्या अंगाने तुम्ही काय सांगाल?
आता बिझनेसच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर बरेच असे लोक आहे की नवीन व्यवसायाच्या शोधात आहेत किंवा जे काही आहेत की ऑलरेडी बिझनेसमध्ये पण त्यांना त्यांच्या बिझनेसला नवीन स्वरूप द्यायचं आहे, बिझनेस वाढवायचा आहे. नवीन काही महिला आहेत, महिला उद्योग, त्यांना उद्योग करायचा महिलांना, तर बरेच जण आहेत असे की नवीन उद्योगाच्या शोधात असणारच आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की हा जो बिझनेस आहे आपला, जर जसं तुमचं कन्स्ट्रक्शन कधीही न थांबणार आहे, कन्स्ट्रक्शन कंटिन्यू चालणार आहे, घराचे रिन्युएशन तुमचे कंटिन्यू चालतात, तर हा जो काही प्रॉडक्ट आहे आपला हा कंटिन्यू मार्केटमध्ये चालणारा प्रॉडक्ट आहे. याला कंटिन्यू मार्केटमध्ये मागणी असणार आहे, हा न थांबणारा व्यवसाय आहे.
मॅडम, अगदी घराच्या खर्चामध्ये बचत होण्यासोबत उद्योगाची संधी कशी निर्माण होईल?
हो, नक्कीच तुम्हाला उद्योगाची संधी याच्यामध्ये अवेलेबल आहे, कारण की आपण याच्यात डीलर आणि डिस्ट्रीब्युटरशिप देतो. प्रत्येक तालुक्यावर, जिल्ह्यावर डीलर डिस्ट्रीब्युटरशिप देतो. त्याच्यामुळे ज्यांना काही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा आहे तो व्यवसाय ज्यांना वाढवायचा आहे, जसं तुमचा फर्निचरशी रिलेटेड काही बिझनेस असेल, प्लायशी रिलेटेड काही बिझनेस असेल, कलरशी रिलेटेड बिझनेस असेल, ते हमखास या बिझनेसकडे वळू शकतात. एक नवीन रूप तुमच्या बिझनेसलाही देऊ शकतात किंवा नव्याने ज्यांना बिझनेसमध्ये यायचं आहे तर त्यांच्यासाठी पण ही खूप छान संधी आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी डीलरशिप दिलेली आहे, ती खूप छान प्रकारे, उत्तम प्रकारे ते लोक तो व्यवसाय करताय, वाढवत आहे. तर मी तर म्हणेल तुम्हीही या बिझनेसमध्ये या आणि नवीन एक व्यवसाय सुरू करा तुमचा.
तर प्रेक्षकांनो, मॅडमने आता आपल्याला पूर्ण प्रोडक्ट दाखवले, परंतु आपल्या चॅनलचा उद्देश आहे की महाराष्ट्रामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण झाले पाहिजे आणि नवनवीन उद्योगाच्या आयडिया भेटल्या पाहिजे. हा आपला प्रमुख उद्देश आहे. आणि मी तर सांगतो तुम्हाला, असा व्यवसाय निवडला पाहिजे की ज्याची मागणी 12ही महिने असली पाहिजे. आणि आता हे जे प्रोडक्ट दाखवलेत तुम्हाला, त्याची मार्केटमध्ये प्रचंड प्रमाणात मागणी का, तर तुम्ही याला पर्याय म्हणून आता आपण पाहतोय आणि खर्चामध्ये 50% बचत होते. म्हणजे काय, तर प्रोडक्टला 12 महिने मागणी असणार आहे आणि यामधून एक रोजगार पण निर्माण होणार आहे. ज्या प्रोडक्टला 12 महिने मागणी, तो व्यवसाय तुम्ही केला पाहिजे. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो.